सम्राट तरुण मंडळ गडहिंग्लज, 40 वर्षाची परंपरा आणि निस्वार्थ समाजसेवा. 1983 साली स्थापन झालेलं सम्राट तरुण मंडळ गुजर वसाहत, कडगाव रोड, गडहिंग्लजमध्ये कार्यरत आहे. 40 वर्षाच्या समाजसेवेच्या प्रवासात या मंडळाने निस्वार्थ सेवा आणि परंपरेला जपून एक आदर्श निर्माण केलाय. ओमकार सुतार यांच्या नेतृत्वाखाली हे मंडळ आपली कार्यवाही करत आहे. संस्थापक शिलेदार अशोक एसरे, प्रभाकर सरदेसाई, सुरेश सुतार, बाळासाहेब कावणेकर, राजू धबले, हेमंत शिंदे, बाबुराव रणदिवे, दयानंद खोराटे, भीमराव शिंदे, अनिल गायकवाड, अनिल रणदिवे, उमेश एसरे, सूर्याजी सरदेसाई आणि राजू बोटे यांनी मंडळाच्या स्थापनेमध्ये महत्त्वाचं योगदान दिलं.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सम्राट तरुण मंडळ गुजर वसाहत येथे.
सम्राट तरुण मंडळाची स्थापना 1983 साली गल्लीतल्या त्यावेळच्या ज्येष्ठ मंडळींनी केली. त्यापासून आजपर्यंत हे आमचं 40वं वर्ष आहे. आजच्या ह्या वर्षीचा आमच्या मंडळाचा अध्यक्ष ओमकार सुतार आहे. त्याच्याबरोबर जे त्याच्या नेतृत्वाखाली आता हे सगळे कार्यक्रम चालू आहे. उपाध्यक्ष अक्षय बोटे आहे.
या मंडळाने आजपर्यंत सामाजिक कार्य कोणकोणते केलेले आहेत?
सामाजिक कार्य म्हटलं तर इथं बऱ्याच जे पेशंट असतात त्यांना आर्थिक मदत आपण बऱ्याच वेळा केलेली आहे. त्याच्यानंतर स्वच्छता अभियान असते, आमचं स्वच्छता करतो. परत वृक्षारोपण आहे मधल्या काळात असते. कोरोनाच्या काळात आपण बऱ्यापैकी सेवा मंडळातर्फे बऱ्यापैकी काम केलेलं आहे. आम्ही आमच्या मंडळाचे एक वैशिष्ट्य आहे की आम्ही कधीही कुठल्याही कामाचा आम्ही फोटो काढत नाही. किंवा आता आम्ही तुम्ही विचारला आम्हाला एक फोटो दोन द्या, तर आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा फोटो नाही. आम्ही कधीच फोटो आजपर्यंत काढलेला नाही कुठल्याही कामाचा, की त्या ज्याच्यासाठी आपण काम केलं त्याला आम्ही लाजवत नाही. जी कोणतीही मदत देताना त्याला घेताना लाज वाटू नये फोटोसाठी, म्हणून आम्ही कधी ते आजपर्यंत केलेलं नाही.
या मंडळाने महिलांसाठी काय कार्यक्रम वगैरे ठेवलेले का?
भरपूर दिवाळीच्या काळात आमच्या इथे महिलांसाठी बऱ्यापैकी कार्यक्रम असतात. रांगोळी स्पर्धा असते. आम्ही म्हणजे प्रत्येकाच्या दारातच रांगोळी घालायला होतो आणि तिथे त्यांच्या दारात जाऊन आम्ही ती स्पर्धा घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं लिंबू चमचा असतोय किंवा बऱ्याच होम मिनिस्टर घेतलेला आहे, घागर घुमवणे असेल किंवा गणपतीच्या काळात आता इथं बऱ्यापैकी फुगडीचे कार्यक्रम असतात. भरपूर महिलांचा सहभाग सगळ्यात जास्त आमच्या मंडळात आहे.
ही जी गणेश मूर्ती आहे दरवर्षी ह्याच प्रकारची असते की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे?
नाही, वेगवेगळ्या प्रकारमध्ये आम्ही गणेश मूर्ती घेतो. गणेशाची मूर्तीची उंची कमीत कमी 5 ते 6 फुटाची एवढीच असते आमची. आम्ही जाताना कधीही आमच्याकडे वाद्य नसते. आम्ही साध्या पद्धतीने जातानाची मिरवणूक असते आमची आणि आम्ही शक्यतो संध्याकाळी 6च्या अगोदर आमचं विसर्जन होतं.
सम्राट तरुण मंडळाने गरजूंना आरोग्य सेवा, आर्थिक मदत आणि स्वच्छता मोहीम अशा विविध उपक्रमांद्वारे समाजसेवा केली आहे. त्यांच्या मदतीनं अनेक रुग्णांचे ऑपरेशन झालेत, ज्यामुळे त्यांनी गावात एक विश्वासार्ह नावलौकिक मिळवलाय. महिलांसाठी झिम्मा फुगडी स्पर्धा, होम मिनिस्टर आणि रांगोळी स्पर्धा अशा सांस्कृतिक उपक्रमातून मंडळाने महिलांना प्रोत्साहन दिलंय. त्यांच्या कार्यक्रमांमध्ये सहभाग घेणाऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा मंडळाच्या कामाचा पुरावा आहे.
या मंडळाचे अध्यक्ष आहेत ओमकार सुतार.
कसं आहे, आमच्या मंडळाचं एक म्हणजे वैशिष्ट्य आहे, जे आम्हाला समाजकार्यात मदत लागते, म्हणजे ज्यांना मदत लागते त्यांना आम्ही सहकार्य करतोय. मग त्यामागं आमचा हेतू आहे, ज्यांना गरज पडली ते आपण मंडळाकडून सहकार्य करतोय कायम. म्हणजे माझ्या एक वर्षाच्या अध्यक्षतेखाली आम्ही मंडळाला म्हणजे कसं आहे, वेगवेगळे कोणतेही कार्यक्रम असू दे, दिवाळीचे कार्यक्रम असू दे, हनुमान जयंती असू दे, सगळे आम्ही मदत करतो मंडळाकडून.
मंडळाने तरुणांसाठी रेकॉर्ड स्पर्धा आणि कला स्पर्धा आयोजित केल्या, ज्यातून त्यांना त्यांच्या सर्जनशीलतेचा आणि कौशल्यांचा आविष्कार करण्याची संधी मिळाली आहे. धार्मिक उत्सवांमध्ये हनुमान जयंती आणि शिवजयंती हे खास महत्त्वाचे असतात. मंडळाने हे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केलेत, ज्यात गावातील सर्व लोकांचा सहभाग असतो. सम्राट तरुण मंडळाची खासियत म्हणजे त्यांनी कोणतंही सामाजिक कार्य केलं की प्रसिद्धीपासून दूर राहण्याची परंपरा पाळली आहे. त्यांनी आपलं कार्य निस्वार्थीपणे केलंय, ज्यामुळे ते समाजात आदर्श ठरलेत. सम्राट तरुण मंडळाने आपल्या निस्वार्थ कार्यातून समाजात एक वेगळं स्थान निर्माण केलंय. पुढील वाटचालीतही हे मंडळ आपल्या कार्याचा विस्तार करत राहील हीच अपेक्षा आहे. त्यासाठी त्यांना आर न्यूज परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामन गिरीश मेणसीसह ऋतुजा भोसले, गडहिंग्लज.